कळेना मला तुझा कोणता आकार आहे, करावी हजारदा अशी तू शिकार आहे. मान्य की मी माझ्या वेदनेने बेजार आहे, तरी व्हावा मला एकदा असा तू आजार आहे, तरी व्हावा मला एकदा असा तू आजार आहे. कविता ठेवतो, माझ्या कवितेने व्हावे, माझ्या कवितेने व्हावे, माझ्या कवितेने व्हावे दीन दुबळ्यांचे गाणे, माझ्या कवितेने व्हावे दीन दुबळ्यांचे गाणे. थोडे पुसावेत अश्रू तिने शब्दांच्या हाताने, थोडे पुसावेत अश्रू तिने शब्दांच्या हाताने. माझ्या कवितेने व्हावे, माझ्या कवितेने व्हावे झरा पाण्याचा नितळ, माझ्या कवितेने व्हावे झरा पाण्याचा नितळ. तृप्त व्हावे व्याकुळांनी घ्यावी भरून ओंजळ, तृप्त व्हावे व्याकुळांनी घ्यावी भरून ओंजळ. माझ्या कवितेने व्हावे, माझ्या कवितेने व्हावे दाट सावलीचे झाड, माझ्या कवितेने व्हावे दाट सावलीचे झाड. राणी राबत्या हातांनी याव विसाव्याला थोड, राणी राबत्या हातांनी याव विसाव्याला थोड. माझ्या कवितेने व्हावे, माझ्या कवितेने व्हावे थोडे प्रेमाचे अत्तर, माझ्या कवितेने व्हावे थोडे प्रेमाचे अत्तर. मग उरणार नाही माझ्या तुझ्यात अंतर, मग उरणार नाही माझ्या तुझ्यात अंतर. आणि शिक्षक म्हणून मी का कविता लिहावी? माझ्या कवितेने व्हावे, माझ्या कवितेने व्हावे एक खडू एक फळा, माझ्या कवितेने व्हावे एक खडू एक फळा. फुले शाहू आंबेडकर पुन्हा यावेत जन्माला, फुले शाहू आंबेडकर पुन्हा यावेत जन्माला. Thank you.